अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, तर हा मंत्र आपण शेवटपर्यंत नक्की ऐका किंवा मोबाईलमध्ये हा मंत्र चालू करून सोडा, कारण या मंत्र ऐकल्याने आपले जीवन नक्की बदलून जाईल. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया हा महाशक्तिशाली मंत्र. ओम श्री Swami Samarth. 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 ओम श्री Swami Samarth..